पाकिस्तान असो का चीन असो, कोणीही भारताकडे वाकडी नजर करून पाहू शकत नाही, हे मोदीजींनी केलं आहे. आणि दुसरीकडे काय अवस्था आहे, आपले जे विरोधी पक्ष आहेत या विरोधी पक्षांना नेता नाही, त्यांना नीती नाही, त्यांची नियत नाही, अशा प्रकारचे हारलेले विरोधी पक्ष की जे आज एका अर्बन नक्षलच्या माइंडसेटने या ठिकाणी जाहीरनामा देत आहेत. आपण कालच बघितलं, देशाच्या प्रधानमंत्र्यांनी सांगितलं कशा प्रकारचा काँग्रेसचा जाहीरनामा आहे. बंधू भगिनींनो, काँग्रेसचे नेते मनमोहन सिंगजी म्हणायचे देशाच्या संसाधनावर सगळ्यात पहिले मुसलमानांचा हक्क आहे. आम्ही सांगितलं नाही, देशाच्या संसाधनावर प्रत्येक गरीबाचा हक्क आहे, त्याची जात पाहू नका, धर्म पाहू नका, पंथ पाहू नका, भाषा पाहू नका, त्याच्यावर गरीबाचा हक्क आहे. आता यांची मानसिकता काय आहे, यांनी आपला जाहीरनामा काढला आणि काँग्रेसचा जाहीरनामा काय म्हणतो, आता आम्ही प्रत्येकाची संपत्ती जप्त करणार आणि भारतातल्या प्रत्येक व्यक्तीला ती संपत्ती इक्वली, प्रत्येकाला समप्रमाणात त्या ठिकाणी वाटणार. म्हणजे हे काय करणार, तुमची संपत्ती घेणार आणि ज्यांना 10-10 पोरं आहेत त्यांना ती वाटणार. तुमची संपत्ती त्या ठिकाणी जप्त करून ती वाटण्याचं यांचं जे षडयंत्र आहे हे कालच माननीय मोदीजींनी उघडं केलं आहे. या ठिकाणी आमच्या माता भगिनींचं मंगळसूत्र देखील उद्या हे वाटायला कमी करणार नाही, कारण ते म्हणतात प्रत्येकाला आपली संपत्ती घोषित करावी लागेल आणि प्रत्येकाला सारखी संपत्ती राहिली पाहिजे, म्हणून संपत्ती जप्त करून आणि मग त्याचं आम्ही वाटप करू. काँग्रेसवाले संपत्ती जप्त तर करतील, वाटप कधीच करणार नाही, ती सगळी संपत्ती आपल्या खिशात टाकतील. पण ही कोणची मानसिकता आहे की आज तुमच्या घरावर आणि तुमच्या संपत्तीवर त्यांची नजर गेली आहे आणि तुमची संपत्ती ज्यांच्या 4-4 बायका आणि 8-8 पोरं आहे त्यांना वाटायला हे लोक निघाले आहेत, त्यांना आता त्यांची जागा या निवडणुकीमध्ये दाखवून देण्याची आवश्यकता आहे.